असं हँग पडतंय मग त्या मोबाईल.
दार लग्न टाइमल्या झापून ना सापडायना बाया. त्या लजर पदर यायना. पोया काय काय पाष्टी घ्या त्या बड्या.
कोण?
याय नाही.
याय
पोया काय पाष्टी घ्यात म्हणे
पैसे बी तर मग त्या लांबशी घेते का?
अक्का आजी.
लांबच पडी ना.
आणि मग तुम्ही काम पडशे, तुम्ही कशा काम वाटायला?
कमानी आहे ते.
आणि मग उन्हाच्या ती निकिताला भरले जाते ना पोळ्या लढा.
पाणी. हा, ते मागे. दाखव मम्मी, असं दाखव बांगड्या. कशा दाखवते?
कशी दाखव?
काय लिहू?
माझं नाव
त्यांना काही कास नाही तरी.
असं नाव माय मग कुठे बी PS पडी जात.
पहिले नवरदेव माय
बरा ना.
भरल्या ना.
नाही, तुम्ही भरल्या ना, मी भरसो ना, मी मागितलं भरते तिले.
काहीतरी असं व्हिडिओ कॉल.
भरा, तुम्ही भरल्या.
असं धरून ठेव फक्त.
मोबाईल कोणा पडना खाली? बाबू.
मोबाईल बाबू नाही, बाबू नाही उभी.
बाबू.
बांगड्या भरा पहिले बघ धारी लागले.
ओ my, आल का होईन तुझ्यासारखी जाओ.
हा, जाऊ दे ना.
या आता पुरा कर बरोबर कशी घेते का? या मन भाषेत लग्न नाही
म्हणे देख मांगला वरीस नाही, मन भाषा लग्न नाही मांगला वरीस.
काय काट टाकू का काय?
हा, कशाला निघतील त्या बांगड्या? आपला हात नाही, आपण काही काड घाल नाही ठेवतेस का? आपल्या पुटीत जातील म्हणे, या फोडण्यास पट्टी ना ते.
का बरं निघणार निघणार नाही?
निघतेच नाही त्या.
असे घेऊन घ्या, नंतर घालते.
इथला फोडा दूर झाले.
हा, हा.
माझ्या मम्मीच्या तर लगेच बांगड्या फुटतात बाई.
तर हे ना की बिन बाया मागलं काय म्हणजे या फोड टाका म्हणे तुम्ही, येल तरीच बरं जातं पहिले संक्रांत टाइमले. आणि या बरे त्या मन भाषेत लग्न नाही तीस. पुरा खोट पटक होई गया. त्या करता म्हणा जीव मग काट टाकू खोट टाकू म्हणतो, मग दुसरं भरले मग सारखे.
तू काहीच लिहिलं नाही का? खाली बसायला गरम लागेल.
आता थोडी गरम.
ऊन कितना पड़ रहा है ना?
मम्मी, तू काय करते?
मी ये धुते.
व्हिडिओ काढ ना.
काही नाही ना, म्हणे मेहंदी बी लावस ना अशा तरी बी चांगलं होत नाही म्हणे, कायच होत नाही.
ती पुढे सांगितलं नाही, ती पुडी सोडली, ती शॅम्पू पुडी लय.
त्यांच्यावरच घालतायत.
तीच लावा ना ताई मग खरंच.
पुडीचा लाव.
ती मेहंदी पुडी आणि होती ना माहिती.
ते मेहंदी पुडी काय करते, निशाणी दिले. आणि पुडी राहत दोन दोन पुडी एक
हा, तेच सांगते ना.
शॅम्पू चांगली राहते.
हा.
आपण डोकं
ताई तर म्हणे शिकवतो नाही, लावत बी नाही, करत बी नाही.
तर लय जेवण.
वय ना तू भर ना.
सिंपल डिझाईन बांगडीचं नाव का?
नाही काय डिझाईन वाले असं लिहू म्हणे, ते अर्धा डझन डिझाईन.
दोघींनी सिंपल भरल्या ना, मग या दोघींनी सिंपल नाव लिहू आणि डिझाईन वाल्या भरल्या डिझाईन नाव लिहू इकडे.
त्या प्लेन वाल्या त्या कमी भाव नाही त्या प्लेन नाव लिहू असं सांगितलं.
ताई, मी चालत जाते हो.
किती डझन घेतला? 3 डझन.
नाही का तू अशान का तुमच्या
काही नाही, काही डबा नाही.
किती डझन भरल्यात अक्का आजी मम्मीने? दोघींनी का?
पोया काय उठायला ना का हो?
नाही माय, खावायला काही नाही होते, पण कबर माहिती जमक भरायचं आणि थोडं पाय बी दुखस.
आजी, तुमचं नाव?
बेबाबाई.
मराठीत.
इंग्लिश.
ती अक्का आजीला विचारून घे किती भरलेले आहेत असं.
मग त्या झुपका लागतच का मग?
मला दीड भरलेली आहे. तसं नाही, अर्धा अर्धा लिहिला तू, मला दीड आहे.
आई, इंग्रजी इंग्रजी नको करू ना चिमू, मला इंग्रजी वाचता लय म्हणा का लय.
लिहा मराठीत.
लय मी लिखत.
लय म्हणा. इंग्रजी मध्ये
आधी लय.
मला मराठीने लिहिता येत.
थोडं इंग्रजी लिखी.
सर सर का चल. मराठी येत नाही ना.
हा, मराठी मध्ये लिखता येते, इंग्लिश चालत नाही आणि मला समजेना म्हणजे ती इंग्लिश.
हा, तुम्हाला कुठे वाचायचं आहे माणूस वाचेल ना.
मग कोणती बाईले बरे आत ना, कोणती नाही गई?
का बरं नाही? मी काढसू, मी काढसू.
आणि दोन नंबर कोणी भरेल?
छी, किती गंदी आहे
आणि
एक डझन बरे
त्या सुद्धा दिले वाटत.
हा गई लय तू ना करून जा असं नाही ते.
म्हणा आतले चालणी जाई ती बांगडी.
अशा नाव लिहू का?
अशा ताईने बी अर्धा डझन का?
हा, एक द्यायला लिहू त्या.
घरून का?
एक द्या ना आत
मग त्या अर्जून तुम्ही.
काल येऊन तिने.
मम्मी, निकिता मम्मीने अर्धा डझन भरली.
बसताना दिनून तू.
निकिता मम्मीने अर्धा डझन भरली.
आज
म्हणजे एक डझन लिहिलं निकिता मामी.
किशोर भाऊ होता घर.
नाही ना, बनवून देते त्या.
एकला.
मग किशोर भाऊ, आम्ही तर झालोच ना बाई.
अरे.
मला माहिती नाही होत ना.
जावी देवा.
काल तिथून झटून ना तरी तू बाबा.
काल बी, हा, काल बी नाही होतात म्हणे तुम्ही घर.
गरज होतो ना.
हम्म.
नाही घर मग होईना मग.
नाही नाही, ती होती नाही म्हणे इथं बाई.
मग घर मग मी
हा, ती वहिनीनं हात धाकलाय का मग म्हणतून?
पण त्या सांगेल.
तुम्ही हात धाकला.
बाप, मामी किती भारी आवाज काढते आव.
काय माहिती की मी काय इथलं या गर्दी मग विचारायला नाही म्हणा घर थोडी.
हा, नाही, एक अर्धा ना हात धाकला रे.
मी
कशी हँड रायटिंग काढली मम्मी तू?
तिथे काय मला आहे जायचंय कधी बंद. मी का कॅरोत नेले मी आणि यादी राहिली मी कॅरोत नेऊन पहिली वराडी मीच
ली किती भरला? अर्धा डझन.
एवढे भरलेत मी विद्याताई.
हा, आता हे.
हा.
एकच डिझाईन वाली बेबाबाई डिझाईन.
देवाने डिझाईन नाही तेवढे, एकच बाईने डिझाईन नाही रे भाऊ.
हा, मग मी तेच सांगणार.
हा, बडे प्लेन नाही.
सारखा नाही.
तसं नाही.
तू कशा बरं राहिली? कशा बरं राहिली? मायो ताई जाईन राहण्यात ना.
दिल्ले रे दादा, हो भाऊ.
हा, डिझाईन.
दिल्या ओ भाऊ, दिल्या. सोसावती निर्माताईवर होय. नाही काढले तू भाऊ, ती ताईवर सोसान राहणार रे भाऊ, सोसा राह का निर्माताई?
हो दादा, ती ताईनी तब्येत बरोबर राहत नाही आहो.
अरे भाऊ, आता ना आत्मा बरोबर.
असे होते ना.
असे.
ताई.
काय नाही, आवाज बंद होऊन जातो.
असा गल्लाच नाही मग देऊ का?
चालेल, भात घेत नको देवा ते मला.
नाही, ग्लास मा ठीक नाही.
हायच गरम लागायचं मला.
बदार आडे बांधले बाई, बदार ना आडे.
असं धर.
तुमचा घालता का जातो बांगड्या भराले? हा पोरी, तुमचाच राहिले.
चाल बहीण, मन बरोबर
मन नाव सांग.
या दिल्या.
मोठी माई यायला म्हणा, बांगड्या भरायला बोलावं म्हणा.
तू उतर तिथं राहस ना तिथं वहिनीन घरकडे डबा सांगेल म्हणा.
सावड्या बांगडेच ना काय तो देवानी का आपल्या बांगड्या.
अहो, कोण लई झाले अक्का डबा?
वा युवराज बापू.
डबा
बांगड्या भरल्या मग आता या म्हणा.
अगो दोन
आता या म्हणा, आता या म्हणा.
लई झाले ना.
हो ताई, आता या म्हणा असं.
वा युवराज बापू, बांगड्या भरले.
मग ती आजी लई गी ना?
बांगड्या भरिले.
ती आजीसाठी लईन गी का?
बांगड्या भरिले आता या.
ज्यांनी बाई करली त्यांनी माणसाची येऊन भरली.
ज्यांनी बाई करली त्यांनी माणसाची बांगड्या भरू आता या. बाई करली ना, माणसाची बांगड्या भरू आता या. नाही ना, तुम्ही या ना आता, या ना बापू, बांगड्या भरू ना.
माणशी म्हणते का?
माणसे नाही.
बटना मग तू आते उई गे ना.
वर माईल बरोबर
उई गे ना वरमाय ना आते. तू बी वरमाय शे ना. तू मोठी वरमाय आहे.
हा मग ती माणसं
ती बा ती कुर्ती देख चालली.
नाही
नाही तर तू
नाही ना, I I I I I मला माहिती.
हा, नाही ना, मी म्हणतो ताईन ध्यान नाही काय देख बरं ध्यान ठेवतो.
नाही, ध्यान आहे. ते इरादा पुन्हा वागायला काय पाहिजे.
तर थांबडतीस.
रजताईला बोलावं का?
या आगेच होत्या काही वाकू डबल होऊन जातो बांगड्या भरायला. आणि थंड
नाही, डबल होऊन द्या, डबल होऊन द्या.
हा, बाई, मी तू मागे मग रजताईला बोलावं का?
बरं बाई, बाई 20 रुपये म्हणा बरं आहे बाई, नाव नको टिपू दिसात बरं आल का म्हणे 20 रुपये.
म्हणा बी दिदे ना मग.
नाही शेत ना.
मी देते. ओ भाऊ राजू, मी तथा दिसू 20 रुपया हो.
काय डझन राहतीशा?
40 शेत ना.
रुपये डझन आहेत त्या. हो ना, 20 रुपये होते तर देतो मी तुला देतो बाई.
देस ना मी.
त्या पोट मोठ देतो त्या.
दीड डझन शेत का या?
हा, दे डझन.
आल का बाई, नाव नको टिपू द्या तो माय.
नाही.
एक जण कोण आहे?
बर बर किरण.
एक जण ना म्हणा आणि ती कोण बाईनी दिलेत ना तीन त्या बी दिदे तुला ना पावणार नाही.
असेच बरं आहे बाई.
सुषमाने 20 रुपये दिले तर.
सुषमाना 20 रुपया दिले आणि म्हणा 20 रुपया असा 40 रुपया दिले मोना दिले अगो.
दिले ना तू?